शबनम न्यूजमध्ये आपले स्वागत. शबनम न्यूजकरिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील शहाजीराजे भोसले यांच्या आयुष्यातील मोजकेच प्रसंग वगळता अनेक गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. शहाजीराजे भोसले यांचा हाच इतिहास लवकरच रणधुरंधर शहाजीराजे या पुस्तकाच्या माध्यमातून सामान्य जनतेपर्यंत पोहोचवला जाणार आहे. या पुस्तकाचे लेखन पुणे येथे राहणारे इतिहास अभ्यासक, संशोधक अमर युवराज दांगट करत असून त्यांनी या पुस्तकाच्या समारोपाचे लेखन शहाजीराजे भोसले यांच्या समाधीस्थळी म्हणजेच कर्नाटक राज्यातील शिमोगा जिल्ह्यातील होदिगेरे या गावी केले. रणधुरंधर शहाजीराजे हे अमर दांगट यांचे सहावे पुस्तक असून लवकरच प्रकाशित होणार आहे.
इथं येण्याचं कारण म्हणजे रणधुरंधर शहाजीराजे भोसले यांचं मी अनेक व- वर्ष अभ्यास करून चरित्र आज पूर्ण केलं. त्या शेवटचे दोन शब्द मी या समाधीच्या शेजारी बसून लिहिले. इथं आल्यानंतर आता मला बोलताना सुद्धा मी भारावलो.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.
दररोजच्या नवनवीन बातम्या व घडामोडी जाणून घेण्यासाठी SHABNAM NEWS चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.